मला असं म्हणणं आहे की पीडीसीसी बँक ज्याची एक वेगळी ओळख आहे, आशियाई म्हणजे पूर्ण एशियामध्ये सगळ्यात मोठी ही बँक आहे, ह्याची मालकी शेतकऱ्यांची आहे. ह्या शेतकऱ्यांना माहिती आहे काय झालंय, कोणी हा निर्णय घेतला, या लिस्ट तिथे पोचल्या कशा, काय संबंध तिथले, तिथे कोण कोण येऊन गेलं, कोणी फोन वापरले, कोणी कम्प्युटर वापरले, कोण, ते सगळे कॅमेराचे जे व्हिडिओज आहेत हे पारदर्शकपणे यांनी नाबार्डला दिले पाहिजेत. आणि माझा विश्वास आहे की आरबीआय नाबार्डला विचारेल हे नक्की काय. संध्याकाळी बा-, ब्रांच एकतर ब्रांच मॅनेजरला माहिती नसताना बँक उघडलीच कशी, हाच पहिला गुन्हा आहे. बँक उघडलीच कशी ब्रांच मॅनेजरला माहिती नाही. आणि हे आरबीआयच्या आणि नाबार्डच्या गाईडलाईन्सच्या बाहेर आहे. हा देश कायद्याने चालतो, कोणाच्या मनमानीने नाही चालत. मग कसा चालणार देश हा? या देशाचे पारदर्शकपणे कायदे हे बनवलेले आहेत ना. हे सहकार चळवळीतली एवढी मोठी बँक आहे, या बँकेबद्दल मलाही सार्थ अभिमान आहे, कारण का शंभर वर्षात किती लोकांनी योगदान दिलेलं आहे या बँकेसाठी, हे विसरून चालणार नाही आपल्याला. आणि शेतकरी केंद्रबिंदू, ह्याची मालकी एका व्यक्तीची नाही आहे, ह्याची मालकी शेतकऱ्यांची.